ताई साहेब, युटर्न नाहीये. तर ऐका, मारला युटर्न, त्या पुढं मारला करणार. या काका.
नमस्ते, बोला.
अनिल गोपने
येस सर, मला ओळखता का?
नाही ओळखलं म्हणूनच मी तुम्हाला विचारलं.
Milind Jadhav, T V ten.
हा, तुमचं बरोबर
हा
आहे, नाव ऐकू नाही मी तुमचं.
हा येस.
आणि इथं कशामुळे आम्ही कारवाई थांबलो ते पण तुम्हाला सांगतो. आतल्यांचा अर्ज आला आणि जे हे आहेत आपले काय म्हणतात ते, हा नाही हे काढतो नाव नाव बघा, काय विषय नाही.
नाही, अगोदर ते बोर्ड बोर्ड दिसून द्या.
हॅलो, हा बोलतो मी त्यांच्याशी. काय ऐका ना, का बरं थांबलो? युटर्नला कारवाई करा हे त्यांचे आदेश आहेत काय, त्यामुळं थांबलो.
कुणाचे आहेत? कुणाचे आहेत?
आतल्या society च्या लोकांचे. तुम्ही जर नको म्हणलात तर तुम्ही एक सर अर्ज द्या.
मी मी नको म्हणणं नाही, ह्यांचं पूर्ण होऊ द्या, म्हणजे तुमच्या कामामध्ये हे नको.
हा नाही काय सर माहिती आहे का, आम्ही नोकरी करायची का नाही, आम्ही आमचा आमचा पण प्रश्न आहे ना तो.
साहेबा, मी ते बोलतो, तुम्ही ह्यांना मोकळं करा.
तुम्ही जावा, मी बोलतोय, चला बोला.
नाही नाही, जात नाही, माझी गाडी, मी वेगळ्या कामासाठी आलो होतो आता.
नाही तुम्ही या बाबा.
हा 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 सांगतो, सगळं सांगतो, सगळं सांगतो तुम्हाला, सगळं सांगतो.
ते कसं आहे माहिती आहे जाधव साहेब, काय होतं माहिती आहे का, चाराण्याची बकरी चाराण्याची मी आहे.
ते दुसरं असेल.
आपलं चॅनल आहे का?
हा, Milind Jadhav, T V ten. Madam, आपल्याला फक्त हे बघा, हे आहे ना, हे आपलेच माणसं आहेत.
okay. येस.
आपल्याला कुणालाही विरुद्ध तक्रार बिक्रार करायची नाही आहे. यांचे जे बॉस आहेत अमितेश कुमार, आयुक्त आहेत पुण्याचे, त्यांनी काय सांगितलंय?
बरोबर.
आता एक गोष्टी जे नेहमी पोलिसांवर टीका असते की Police चौकावर दिसत नाही आणि Police फक्त चालान फाडते. चालान म्हणजे आपल्याला सांगतो, कॅमेरा बेस्ड चालानिंग जे आहे ते कॅमेरा बेस्ड चालानिंग कंट्रोल रूममधून होत असते. रस्त्यावर चालान फक्त दोनच गोष्टीचे व्हावी, दोन्ही दोनच गोष्टीचे करावी अशी स्पष्ट सूचना आम्ही दिलेली आहे. त्यामध्ये मुख्यतः ट्रिपल सीट आणि रॉंग साईड कॅरेजवे हे दोन्ही दोनच गोष्टीवर, कारण ही दोन गोष्टी शहरात बेशिस्तता दाखवते.
की चौक सोडून कुठलाही Police दुसरीकडे उभा राहता कामा नये.
अगदी बरोबर आहे त्यांचं.
हा, आणि जर तसं तुम्हाला दिसलं तर तुम्ही नागरिक म्हणून जर तुम्हाला त्याचा फोटो काढून तुम्ही त्यांनाही पाठवू शकता किंवा मलाही पाठवू शकता.
ओके.
माझा नंबर घ्या आणि चॅनलवरचा बघा.
एक मिनिट.
इकडचं मी कवर हा नाही मॅडम, यूट्यूबवर जास्त आहे.
इंस्टाला चॅनल आहे? इंस्टाग्रामला आहे चॅनल? नाही ना?
आणि ऐका, अजून एक त्यांना ते पण सांगा, पेट्रोलिंग असतात साहेबांच्या जे असतात ती लोक
हां.
मी अगोदर सांगितलं की हे आपलीच माणसं आहेत.
बरोबर.
हा हा
पेट्रोलिंग वाले जे असतात ते थांबू शकतात.
सर, नंबर सांगा.
eight four eight three eight zero four five nine nine.
Eight four eight three eight zero four five nine nine.
हां Madam, तुम्हीच आमच्या कॅमेऱ्यावर येत आहे बरं का.
Okay. Yes sir, no problem.
हां अगदी अगदी. आणि तुमच्यासारख्या झाशीच्या राण्या आम्हाला हव्यात.
नक्की. तुम्ही तुम्ही हेल्प करताय हीच चांगली गोष्ट.
नाही, हेल्प नाही, म्हणजे आपल्याला ना आपल्याला ह्यांना हेल्प करायचं आहे.
नाही, जे इमानदारीने जे दाखवतात ते
येस, बरोबर.
हे उन्हात ऐका ऐका मॅडम, ऐका तुम्हीच ऐका, हे लोक आहेत ना खरोखर
करतात, ते काय वाईट करत नाही.
हं.
हे उन्हात उभे राहून काम करतायत, आपलेच आहेत लोक.
बरोबर काम करतात. बरोबर आहे.
काय एखादं चुकीचं होत असेल तर फार म्हणजे अगदी फार मोठी गोष्ट नाही, आपण त्यांना असा प्रेमान.
हो. नाही, आता तुम्ही क्लिअर सांगितलं मॅम, तुम्ही तर बोर्ड नाही बघितलं.
हा
म्हटलं सर नाही, आम्ही यू टर्नचा तिथे बोर्ड आहे.
कुठला बोर्ड आहे? कुठला
आता आम्ही रोज तिथे ऑफिसला येतो त्या society त.
नाही, तुम्ही आता इथनं फिरून आला का?
नाही, मी इथूनच आलो रोडनं सरळ टर्न समोर.
सरळ आला?
नाही नाही, युटर्न मारून आलो.
हां.
नाही, तुम्ही युटर्न मारून आलाय का?
हो, यू टर्न नाही मारला, समोर ऑफिसला होतो.
हा
नाही, समोरच्याला आहे.
नाही, माझा प्रश्न ऐका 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 ऐका.
हो, मग समोर जाऊन आले मी
हा, पण मी
हा
सुंदर society मधनच.
तुम्हाला मग मी तुम्हाला काय म्हणलं, तुम्हाला काय विचारलं, युटर्न मारला का?
हां हां, की तुम्ही बघितलं. हां
सर,
तुम्ही काय म्हणलात, तुम्ही मला काय बोललात?
हां, मारला.
हा,
हां, बस.
साहेबा टाक नाही.
असं नाही, टाकाचा विषय नाही.
हा मी काय सांगतोय लक्षात घ्या, हा विषय माझा बऱ्याच वेळा झालेला आहे आणि तो युटर्न म्हणजे अगोदर तो बोर्ड दिसत नव्हता, आता त्यांनी तो लावलेला आहे.
बरोबर. नव्हता, बरोबर.
हा,
तर आपण आहे ना, आपण म्हणजे मी काय म्हणतोय, तुम्ही नंबर घेतला की नाही, आपण ह्यांना समजून घ्या, लक्षात घ्या
नाही, संध्याकाळी आम्हाला स्वतःला रोड क्रॉस करायला प्रॉब्लेम होतो. येस. नक्की नक्की.
नाही, तुम्ही समजून घेतलंच पाहिजे.
हे.
बघितलं, बरोबर.
हा हा आणि त्याशिवाय पर्याय नाहीये.
नाहीच आहे.
म्हणजे मी सुद्धा ना म्हणजे सांगितलं.
नाही, काय होईल माहिती आहे का, शेवटी एक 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 वेळ अशी
हा
रूल झाला पाहिजे हे करणार, बरोबर.
की काम कसं करणार. शेवटी काय असतं माहिती आहे, तुम्ही आम्ही चुकलो तर ठीक आहे, आम्हाला शिक्षा झालीच पाहिजे, आम्ही बी चुकल्यानंतर.
हं, ठीक आहे. बरोबर बरोबर.
पण काय होतं शेवटी, मला बी एक मुलगी आहे, मला मुलगा आहे, माझी बायको आहे, माझी नातेवाईक आहेत.
हो, बरोबर बरोबर. प्रत्येकाची फॅमिली आहे. येस.
एखादा व्हिडिओ तो सोशल मीडियावर गेला, पैशाचा विषय नसतो, काय त्याच्यावर रिॲक्ट होणारी लोक आणि त्याचा परिणाम शेवटी माझ्या बायकोवर, माझ्या मुलांवर होणार आहे.
हो, सगळे विचार. हां. वेगळे असतात. येस. बरोबर बरोबर.
नाही, आणखी यांची एक गोष्ट सांगतो जे हे सांगू शकत नाहीत,
याला पण कुठेतरी कोणीतरी
हां.
हा
ह्यांची इच्छेमुळे ही तो उभे राहिले नाही आहेत, त्यांचे अधिकारी हे मी सांगतोय बरं का, आणि मी खात्रीशीर सांगतोय, आणि मी मी कोणाला घाबरत नाही त्या बाबतीत.
नसतंय. हो. बरोबर. नाही.
तुम्ही त्यांना सांगा, म्हणजे ह्यांना कुठे उभं राहायचं त्यांचं सर सकाळी बरोबर आहे ना सर, ते तुमचं आहे ना, त्यांनी तुमचं ठिकाण ठरलेलं असतं.
हां.
हा हा पण हे नाही आहे ह्यांचं ठिकाण.
कशाला अगं दाखवतो की हे तसं नाही.
हा असतं सर त्यांचं पोस्टिंग.
आता आता आमच्या सीपी साहेबांनी एवढी अक्युरन्सी केली, तुम्ही कुणाचा बाप कुणाचा बाप वाचवू शकत नाही त्यातनं.
हा हा तुम्हाला फोटो काढून दाखवला. हा दाखवा सर. हा
हे बघा, तुमचं काय टाइम आहे हे बघा, इथं दिलेलं आहे.
हा
तुम्ही कुठं थांबायचं, कसं थांबायचं, तुमचं आतापर्यंत नोकरी किती झाली ते देखील इथं दाखवत आहे.
हा हा अरे वा वा वा, हे तर नवीन आहे.
लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड ह्याच्यापासून आहे ते.
बरं, आता तुमचं क- ठिकाण कुठे आहे?
सीपी साहेबांनी ऑल दत्तवाडी डिव्हिजन.
तुमचं ठिकाण कुठे सांगितलंय? अच्छा, एवढं मोठं आहे, पण
हा,
अच्छा, एक डाऊट आता क्लिअर करा.
इकडे का तिकडे का तिकडे हे नाही कळत आहे. हा, नाही नाही
society मधनं निघताना आम्ही रोड क्रॉस.
society वाल्या हा विषय society वाल्यांचा आहे.
नाही नाही
ओके.
society वाल्यांना त्रास होतो म्हणून society वाल्यांनी अं, ह्यांना आपले ते BJP चे कोण आहेत अं, खालचे नाही का ते कोण हो?
हो. हां, माहिती आहे कोण अध्यक्ष म्हणून इथलं कोण मला पण नाही माहिती.
नाही नाही माग ते आले होते, त्यांच्याकडे तक्रार अर्ज केला की बाबा आम्हाला त्रास होतोय, युटर्न मारतात लोक काय.
हां हां बरोबर. हं,
मग ठीक आहे म्हणलं आम्ही. मग आम्ही म्हणलं असं असं एकदा मॅटर झाला होता तस यांच्याविषयी काय एकदा आपण करू, तुमच्यासाठी आम्ही थांबतो म्हणलं, तासभर थांबून कारवाई करतो, लोकांना कळेल तोपर्यंत.
हं, हां. ओके, चालेल.
एकदा कळलं
आणि society मधनं येताना नाही, खाली जाऊन सिग्नल वरून टर्न मारून परत.
नाही society वाल्याला आहे, ही लोक जे येतात त्यांना युटर्न नाही आहे.
ओके. हां, मग इथून नको, आमच्या society मधनच होता
हा,
हा, त्यांचा यू टर्नशी विरोध आहे म्हणून तर मी तुम्हाला विचारलं, तुम्ही या रस्त्याने येऊन फिरून आला नाही ना, तो तुम्ही काही चूक केली नाही.
आम्ही आमच्या. नाही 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 नाही, society
मागं पण जाम होत नाही आणि पुढं पण जाम
हा,
बरोबर.
होत नाही जर तसं आलं तर. चला,
फक्त helmet मात्र घाला ताई, त्याच्या त्याच्यात ते बंधन नाहीये पण आपल्याला.
नक्की. आत्ता फक्त इथे जायचं मला येतं.
हा, ते फार मात्र माझा माणूस तो आहे बघा, त्याने helmet घातलेलं आहे.
येस येस, नक्की. येस येस, आहे आहे आमचं.
हा, एवढं मात्र प्लीज.
मी जस्ट दोन मिनिटसाठी चालत नाही येत.
तुमच्या जीवाची काय किंमत आहे ते तुम्हाला माहिती आहे.
येस, नाही नाही, येस, बरोबर.
नाव काय मॅडम तुमचं?
ममता, माझं नाव ममता कनोजिया.
ममता कनोजिया.
येस. वनिता गरुड. वनिता, वनिता गरुड.
अनिता? अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही.
Thank you, सबस्क्राईब करते नक्की.
नाही नाही नाही, कधीही कॉल करा, सबस्क्राईब करा.
येस, हां, येस येस,
सबस्क्राईब करण्यापेक्षा ना चांगलं काय असेल ना तिथं कॉमेंट करा. आम्ही जर चुकत असेल तेही सांगा आम्हाला.
आणि काय चांगली बातमी असली तरी द्या.
चालेल चालेल.
<laughs> ठीक आहे, Yes sir,
Okay, thank you.
बोलो.
चला या या, येतो तिकडं.
चहा काय होतं माहित आहे का?
पण हां हां, नाही नाही मी तिकडे येत नाही साहेब, मी मुद्दाम थांबलो.
नाही, चहा घ्या तसं चहा.
नाही नाही सर, ते आमचं ना आज सकाळी सुद्धा दोनदा, अहो तो माझ्यावर आले ना, तो तो सुद्धा त्याचा सुद्धा बॉडी कॅमेरा सगळंच आहे.
हा,
आम्ही आता दुसऱ्या कामासाठी आहे, तो विषय नाही.
चुकीचं. हा,
अं, आता वीस माणसं आहे. तुम्ही सर, आता मी तुम्हाला सांगतो, तुम्ही ते आमदार खासदार बिमदार कुणाचं ऐकू नका साहेब.
नाही अर्ज दिल्यावर
मी ऑन कॅमेरा सांगतो, अर्ज दिला ना तुमचं काम नाही आहे ते. जर तुम्ही म्हणता ना यू टर्न, तर तुम्ही तिथं उभं राहायला पाहिजे की नाही साहेबा?
नाही, तिथंच थांबला होता आम्ही.
हा
ऐका, पतंगाची दोरी अडकली म्हणले आम्हाला इथं काय, आणि ते एक मांजर मेलं, ते बी दाखवतो तुम्हाला साहेब.
हम्म, हम्म.
मांजर मेलंय म्हणले काय त्याला,
हा, तुम्ही लगेच मला मला सांगा, मी फोन करतो कॉर्पोरेशनला.
नाही नाही ऐका, मांजर मेले म्हणले, त्या मांजराला पाणी पाजवलं आम्ही, मग तिथून त्याच्यासाठी आम्ही इथं आलो.
हा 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 बर, म्हणजे अच्छा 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 अच्छा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
हे बघा, हे काय खोटं बोलायचं मी नाही.
नाही नाही, खोटं बोलायचा प्रश्न नाही, पण तरी मी तुम्हाला सांगतो.
त्याला उचललं त्या मांजराला, हे काय इथं बाजूला ठेवलं त्याला.
हा हा, मेलच का ते? अरे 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 अरे, त्या गाडीच्या खाली वगैरे आलं होतं का?
हा साहेब, तिथं मग एकाने म्हणला साहेब तिथं लोक जमा झालेत म्हणला, इथं लोक जमा झालेत, काय ऍक्सिडेंट झालाय का बघा म्हणला.
बर, हा हा हा,
आलो तर मांजर अडकलं होतं, थांबलो आम्ही, तेवढ्यात तुम्ही आला.
चला ठीक आहे, एक दोन शब्द मी सांगतो आणि मी निघतो.
बोला बोला.
एक लक्षात घ्या, हे सगळं जरी असेल ना तरी आता प्रत्येकाने आपला व्यक्तिगत विचार करायचा.
हा हो,
हा नियम असा आहे की तुम्हाला चौक किंवा तो सिग्नल तुम्ही जे म्हणता ना तिथंच थांबायचं आहे.
हो.
बरं, दोन जण आहेत, हा दोघा जणांपैकी एक जर कोणी इथं आला ना तर ते मांजर वगैरे तर तुमचा विषय नाहीये, त्यामुळं तुम्ही हा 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 मी फक्त तिथपर्यंत येतो.
हो. नाही नाही, ऍक्सिडेंट झाला, आम्हाला मेसेज काय मिळाला? ऍक्सिडेंट झाला. हा
मला फक्त हे बघायचं की डिस्टन्स किती आहे. आणि तुम्हाला मी सांगतो ना, मी शक्यतो हे टाकत नाही. प्रश्न काय माहिती आहे का?
नाही, काय होतं सर माहिती टाकण्याबद्दलचा बी मत नाही.
हा हम्म
शेवटी माझी बी एक फॅमिली, मला बघणारी लोक.
मग त्याचा तुम्ही, मी तेच सांगतो ना, इथून पुढं तुम्ही म्हणजे आता मला तुम्ही दिसला, आत भेटला, काय आडनाव म्हटला
हा हा नाही, मी मी चुकलो नाही तर मी का बरं पळून जाऊ तुमच्या समोरून? मी थांबणार ना.
नाही, मी मी तुम्हाला ते सांगतोय, आत्ता तिकडे उभं राहणं तर समजून घ्या, मी मित्र म्हणून सांगतोय, ही चूक आहे.
हो नाही, हो, इथं इथं थांबणं योग्य आहे.
मी काय सांगतो तुम्हाला, मी हा तुम्ही बघा, तुम्हाला पटलं तर ठीक आहे, नाही नाही सांगतो ना ते, म्हणून मी आता तुम्ही म्हणला म्हणून मी चालत आलो. आणि मी चहा कधीही घेत नाही.
एक चार का असं नाही, तत्वता नाही.
तत्वता तत्वता नाही, ऐका ना, तत्वता पण प्रेमानं दिलं, प्रेमानं दिलं तर वीस रुपये पिऊ, वीस ही पिऊ.
हा हा बस.
प्रश्न काय ते तुमच्या दुसऱ्या अधिकाऱ्याला भेटतो मी.
हा काय विषय नाही.
आणि प्रश्न काय माहिती आहे का की मला काय म्हणायचं आहे माहिती आहे का, बघा हा तुमचा स्पॉट, तुम्ही जर युट्यूब you you टर्नचं म्हणत असाल, हा ना यू टर्न, हा तिथे थांबणं खूप गरजेचं आहे.
हो नाही, इथंच होतो आम्ही. मी काय म्हणलं, ऍक्सिडेंट झालाय साहेब, लोक.
दोघं जण तिकडे गेले आणि तुम्ही तिकडं, म्हणजे मी आहे ना माझ्या कॅमेऱ्यावर एक तुम्ही अगोदर अडवलेलं आणि दुसरं अडवलेलं, दोन्ही आलेलं आहे.
हो नाही, मी नाही तुम्हाला नाही, मी काय म्हणतोय, आम्हाला आम्ही इथं थांबलो होतो, लोक काय म्हणले साहेब तिथं ऍक्सिडेंट झालाय, लोक जमा झाले.
आता त्यामुळे तसं नको आहे. माझं म्हणणं काय आहे तो विषय सोडा. इथून पुढे जसं आयुक्त म्हटले ना, आयुक्त म्हणतात नाही, मी म्हणतो म्हणून नाही, आता नागरिक सुद्धा फोटो काढतात आमच्याकडे पाठवतात.
नाही काळजी घेऊ, तुम्ही जसं म्हणताय ना काळजी. हो, व्हिडिओ टाकतात ना,
मग नाही, मग आम्ही जर नाही टाकलं ना मग आमच्यावरचा विश्वास उडतो. आता इकडचे सर हे parking, फुटपाथ parking आहे ना, ते कितपत नियमात आहे वगैरे ते तुम्ही बघा.
बरोबर आहे.
माझं म्हणणं काय, या सगळ्याला आता सगळे नवीन नगरसेवक आलेले आहे, तुम्ही यांचं कुणाचंही ऐकू नका, तुम्ही तुमच्या साहेबांचं ऐका फक्त.
नाही, अर्ज दिल्यावर त्याच्यावर कारवाई करणं गरजेचे आहे.
हा नाही नाही नाही, अर्ज मला पाठवा, माझा नंबर देतो मी तुम्हाला आणि तुमचाही नंबर घेतो.
हो, अर्ज आला, काही लोक आता कंट्रोलला फोन करतात.
हा अर्ज मला पाठवा, अर्ज पाठवा. माझं म्हणणं काय आहे, माझं काम मी करतोय, शहानिशा करणं माझं खूप गरजेचं आहे.
नाही
हो का? जर चौकात इथं सगळे तिकडं महत्वाचं की नाही, तिकडे इतकं तुम्ही इथं फक्त दिसलात ना, आपल्याला धंदे लावण्यामध्ये इंटरेस्ट नाही साहेबा.
हो आहे नाही, बरोबर आहे ना.
आपल्याला ना आपल्याला वाहतूक नियमन बास बास.
वाहतूक नियमन करणं आमच्या साहेबांचं बी तेच मत आहे.
तुम्ही या ना, मी काय म्हणतो माहिती का, तो विषय वेगळा आहे. फक्त कसं आहे माहिती का, तुम्ही समजून चला, आता तिकडे लांब उभं राहणं ही चूक आहे. आणि
नाही, ऍक्सिडेंट झाला म्हणून जाणं माझं काम आहे ना साहेब.
हो ॲक्सिडेंट झालं ते नाही नाही मी काय म्हणलं ना, तो विषयच नाही आहे, तो विषय नाही.
का घेणार आता आता प्रेमाने पाजतोय, आता हा विषय झाला.
नाही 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 मला जायचं लवकर, मी तुम्ही म्हणला म्हणून इथपर्यंत आलो, मला फक्त रस्ता बघायचा.
माझं मत तुम्ही ऐका. नाही नाही, तुमचं आता झालं ना.
मी आम्ही ते ऐकायचा विषयच नाही आहे, आम्हाला वेळच नसतो.
नाही, हा आता आपला ऐका.
आम्हाला आता ते आम्ही ना सहकार कार्यालयामधून आलोय बरं का, तिकडचा व्हिडिओ टाकणं खूप गरजेचं आहे, बाकी काय नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे I card, I card असायला पाहिजे.
नाही, माझ्या ऐका ऐका माझ
I card नाही, नेम प्लेट हे I card नाही साहेबा, I card असायला पाहिजे.
नाही, नेम नेमप्लेट आहे.
आणि इथे थांबा साहेबा, आणि खास करून दोन असेल ना नाही जावं लागणार.
नाही नाही, काय झालं तर सर जावं लागणार तुम्हाला, हे विचार.
बरं मला ते अर्ज पाठवा, माझा नंबर एक नंबर सांगा सर तुमचा.
ऍक्सिडेंट झाल्यावर जावं लागणार ना सर.
नाही, साहेबांना फोन आला होता, कारवाई करून घ्यायला सांगितले साहेबांनी. असेल तर ते बी पाठवतो मी तुम्हाला.
नाही असू दे ना, हो ते पाठवा ना, साहेबांशी बोलू ना तुमच्या.
काय नंबर सांगा मला.
नाही तुमचा नंबर सांगा मला, कॉल देतो.
हां
हां, अनिल गोपने साहेब, वा, मी सेव्ह करून ठेवतो आणि तुमचा नंबर आले.
हो, बिंदास. तुमचा नंबर बी मी सेव्ह करतो
हां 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 आणि त्याच्यावर मला तो अर्ज पाठवा तुमच्या.
आणि माझं काय असलं तुम्हाला फोन करतो, त्याला देखील प्रतिसाद द्या.
हां, कधी कधी सर आम्ही तुमच्यासाठी जो लढायला येणार येणार तुम्ही नागरिक नाही आहे का?
हा, आमच्या अडचणीसाठी तुम्ही थांबलं पाहिजे. हां हो, मला तेच म्हणायचं, मी आम्ही पण एक नागरिक आहे.
मग आम्ही तुमच्यासाठी जो येणार, पण काय माहिती का, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही चुकीचं नाही करायला पाहिजे.
नाही, आम्ही चुकीचं कधी वागणार बी नाही.
मग तुमच्यासाठी तुमच्यासाठी उपोषणाला बसणार आयुक्तांच्या कार्यालयाबाहेर.
नाही, ऐका सांगतो, उप आमच्या प्रतिमा मलिन कधीच होऊ देणार नाही.
हां <laughs>
आमचे आम्ही ही नोकरी खूप कष्टाने मिळवलेली आहे.
बर, मला एक सांगा, आजच्या दिवस सांगा, तुम्ही तिकडं उभे राहणे कामासाठी गेलं ते काम करून लगेच आपल्या जागेवर येणं गरजेचं होतं.
बोला. का हो, नाही ऐका, बरोबर आहे.
ऐका माझं पूर्ण ऐका, माझं पूर्ण ऐका सर, कारण का रेकॉर्डमध्ये आहे.
हां हो, मी नाही, मी मी रेकॉर्डमध्येच बोलतोय, मला कल्पना आहे त्याची.
हां, माझं म्हणणं काय, हां माझं म्हणणं असं आहे की इथे फार गरज आहे, कारण की इथं खरी लगेच भस्कन घुसतो, तिकडे घुसतो.
ठीक आहे, आमची गाडी कुठे आहे, आम्ही कुठं थांबलोय तुम्ही बघा ना.
माझं म्हणणं काय, हां दहा हां गा
विषय काय, ऍक्सिडेंट झाला, हे झालं, युटर्नला गेला, सांगितलं एखादा माणूस, तिथं जाणं आणि नंतर तिथून येणं गरजेचं आहे. मी नाही म्हणत नाही, त्या पद्धतीनं.
माझं म्हणणं असं आहे की तिकडं हां तुम्ही काळजी घ्या आणि त्याप्रमाणे ते दुसऱ्यांचं नाव काय,
धन्यवाद. ते गायकवाड
गायकवाड साहेब, ठीक आहे, त्यांचाही त्याच्यावर नंबर पाठवा साहेब.
आणि हा पाठवतो.
आणि अर्ज बिर्ज असेल ना काही ते पाठवा. आणि बाकी कुणाचं नाही, तुमचे बॉस, तुमचे कोण आयुक्त आणि त्यांच्या हाताखालचे सगळे,
नाही, आणि ऐका आमची, हा ब ऐका ऐका, माझं म्हणणं एवढं आहे तुम्हाला, ऑन कॅमेराच मी तुम्हाला बोलतो, नाही असं नाही. तुम्ही दाखवा, दाखवण्याबद्दल नाही, पण त्यात आहे ना, आमच्या वरिष्ठांना दाखवा अगोदर की बाबा तुम्हाला दाखवायचं असेल तर काय होतं, मीडिया नाही नाही मीडियामध्ये गेला शंभर लोक बघतात.
त्यांच्याशी तर येतो बोलायला. हां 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 पटलं पटलं मला, पटलं मला.
काय होतं, माझी वय नाही, निकम साहेब आहेत, काय
कोण आहेत साहेब, कोण आहेत तुमचे? हां, त्याचाही नंबर द्या मला सर.
ते बी देतो तुम्हाला. विषय काय असतो माहिती आहे का, आमच्या वरिष्ठाला सांगा, आम्ही म्हणजे मी त्यांना लायबल आहे उत्तर द्यायला, की बांधील आहे मला.
हां बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग
आणि ते म्हणजे जसं तुम्ही ऐकायला पाहिजे तेही मी मानतो.
हो
त्यांनी सुद्धा त्यांनीच तुम्हाला उलट सूचना या द्यायला नाही पाहिजे.
हो
पी पी आय का सिनियर पी I number सांगा सर.
हो ठीक आहे.
कॉलच करतो ना, सचिन निकम. हा झालं, ठीक आहे सर, चला निकल जल्दी निकल. Hello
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 hello sir, नमस्ते.
नमस्ते.
हां सर, मी मिलिंद जाधव बोलतो, टी व्ही टेन.
हां.
हा पत्रकार आहे सर. मी आता म्हणजे म्हात्रे ब्रिजचा जो पुढचा चौक आहे तिथं आलेलो आहे मी.
बोला. हं.
आणि तिथं काय झालं माहिती आहे का की चौक सोडून जरा लांब, म्हणजे भरपूर लांब उभे राहिले असे, कारण का अमितेश कुमार सर जे आहेत ना, त्यांचे जे आदेश आहेत आमच्याकडे सुद्धा, तर त्या संदर्भात त्यांनी असं म्हटलं की चौकात उभं राहायला पाहिजे.
हं. हं. हं.
त्यांनी दोन चौक सोडून पलीकडे उभे राहिले होते आणि मेन रस्त्यावर.
हं, हं. हं.
तर सर तुम्ही फक्त थोडंसं लक्ष घाला, एकदा तुम्हाला येऊन भेटेन मी. आणि हां, आणि असं तर त्यांना सुद्धा प्रॉब्लेम होतो सर, कारण का मला मला ही कल्पना आहे की म्हणजे ते स्वतःहून उभे राहतातच असं नाही काय.
या ना, या. हं, हं. हं, हं.
तर प्लीज जर आपण सगळं समजून घेऊया ना सर, आणि सिस्टम जरा चांगली करूया आपण, एवढीच मत आहे माझं.
नक्की, नक्की, नक्की. नक्की, नक्की.
हां, एकदा येतो सर मी तुमच्या चौकीवर येतो भेटायला, भेटून हां तुमचं म्हणणं काय त्याचं आपण ऐकून घेऊया सगळं.
या ना, या. या, या.
Okay sir, okay, good day sir.
Okay.
Okay.
Good day, good.